एकच चाले, एकच चाले.
नवापूर तालुक्यातील खांडबारा गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भरतभाऊ गावीत यांच्या प्रचारार्थ लोकनियुक्त सरपंच अविनाश गावीत आणि युवा उद्योजक तथा भरतभाऊ गावीत यांचे चिरंजीव धनंजयदादा गावीत यांनी गावोगावी खेडोपाडी जाऊन पॉम्पलेट वाटप तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरतभाऊ गावीत यांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. तसेच खांडबारा गटातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना सोबत घेत गाड्यांच्या ताफ्याचा घरोघरी, दारोदारी, शेताच्या बांधावर खांडबारा गावामध्ये प्रचार करत आहे. पायी चालत ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, तरुण आदींना समजावून सांगत आपल्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ भरतभाऊ गावीत यांना मतदान करून घड्याळ चिन्हाचे बटन दाबण्याचं आवाहन मतदारांना प्रचारक करताय. यावेळी कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सोबत येत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरतभाऊ गावीत यांच्या जयघोष करत होते. एकूच चाले घड्याळ चाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो, भरतभाऊ तुम आगे बढो हम आपके साथ है अशा घोषणा देत भरतभाऊ गावीत यांचे प्रचार सर्व नवापूर तालुक्यामध्ये जोरात सुरू झाला असून प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आघाडी घेतली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतीक पाटील, खांडबारा, नवापूर.